स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
विठ्ठल नामाचा गजर, भक्तिरसात न्हालेला दरबार अशी भक्तिमय आणि पावन अनुभूती देणारा आषाढी एकादशीचा दिंडी सोहळा डॉक्टर सौ पद्मावती पाटील विद्यामंदिर आणि बालमंदिर इचलकरंजी इथं शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. हा मंगल सोहळा संस्थेच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर सौ पद्मावती पाटील मॅडम आणि संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर श्री रत्नाकर पाटील सर यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात सौ Indumati Awade Mayur high school and junior कॉलेजच्या मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील मॅडम यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे आणि पालखीचं पूजन करून करण्यात आली. या प्रसंगी सौ एस एस पाटील, सौ एन एन कांबळे, सौ अपर्णा पाटील तसंच विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ शारदा पाटील, बाल मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ मंगल शिंगारे मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. श्री अशोक शिंगे यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचं विधिवत उद्घाटन केलं. भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा निनाद आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या घोषात विद्यार्थ्यांची सुसज्ज दिंडी विठ्ठल नामाच्या गजरात विद्यालयातून मार्गस्थ झाली. भक्तिभावानं ओतप्रोत भरलेली ही दिंडी मजल दर मजल करत थोरात चौकातल्या विठ्ठल मंदिरात पोहोचली. तिथं विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं आणि रिंगण सोहळा साजरा करत भक्तीचा उत्कट अनुभव घेतला. या कार्यक्रमाचं समर्पितपणे नियोजन सौ सपना मुजावर, सौ वैशाली गुरव, विद्या खोत आणि अंजना पाटील यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना गोड खाऊ वाटप करण्यात आला. ही दिंडी केवळ एक रीत नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या मनात श्रद्धा, संस्कार आणि सामाजिक एकतेचं मूल्य रुजवणारी एक आध्यात्मिक यात्रा ठरली.